कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रोहा तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी नेपियर क्लस्टर डेव्हलपमेंट प्रोग्राम राबवण्यात येणार आहे. स्वाध्याय शेतकरी उत्पादक कंपनी लिमिटेड आणि Godbole Naturals and Dairy Farms L L P यांच्या संयुक्त विद्यमानं हा प्रकल्प उभारला जाणार असून पहिल्या टप्प्यात खारगाव, आरे खुर्द, आरे बुद्रुक, खारी, तरेघर, झोळांबे, भातसई, शेणवई, वावे पोटगे, वावेखार या गावांमध्ये शेतकरी बैठका आयोजित केल्या जात आहेत. नेपियर गवत हे महत्त्वाचं ऊर्जा पीक असून त्यातून compressed biogas, ethanol, biomass pellets तयार होऊ शकतात. भारत सरकारच्या बायो इंधन धोरणालाही याचा थेट फायदा होणार आहे. रोहा येथे क्लस्टर पद्धतीनं हा प्रकल्प राबवला जाणार असून तो पूर्णतः सेंद्रिय पद्धतीनं असेल. शेतकऱ्यांना प्रत्यक्ष फायदा म्हणून प्रति एकर दरवर्षी पंधरा ते वीस हजार रुपयांपर्यंत उत्पन्न मिळू शकतं. याशिवाय ठिबक अनुदान आणि गटशेतीचे फायदे शेतकऱ्यांना मिळणार आहेत. उत्पादनाची खरेदी जी नॅचरल्सकडून होणार असून या प्रकल्पामुळे रोह्यातील शेतकऱ्यांना शाश्वत उत्पन्नासोबतच स्वच्छ ऊर्जा विकासात योगदान देण्याची संधी मिळणार आहे.